दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
डंपरच्या धडकेत नवी मुंबई कळंबोली वाहतूक शाखेचे पोलीस शिपाई ठार झाले आहेत. सुट्टी असल्यामुळे पत्नीसोबत दुचाकीवर जात असताना हा अपघात शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी टेंभोडे गावाजवळ झाला. अरुण शामराव कर्ले असे या पोलीस शिपाईचे नाव होते. आदई गावाच्या परिसरात राहणारे वाहतूक विभागाचे पोलीस शिपाई कर्ले यांना शुक्रवारी सुट्टी असल्याने ते पत्नीसोबत खरेदी करण्यासाठी टेंभोडे येथील पुलाखालून दुचाकीवरून जात होते. त्यावेळी टेंभोडे ते नवीन पनवेल या रस्त्यावरील पुलाजवळ वळसा घेणाऱ्या डंपरने कर्ले चालवीत असलेल्या दुचाकीला धडक दिल्याने हा अपघात झाला. पोलीस शिपाई कर्ले यांच्या पत्नी दुचाकीच्या मागे बसल्या होत्या. त्याही या अपघातामध्ये जखमी झाल्या. दुचाकीला डंपरने ठोकर मारल्यानंतर कर्ले हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलीस शिपाई कर्ले हे सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील फकीरवाडी येथील आहेत. कर्ले यांनी नवी मुंबई पोलीस दलात येण्यापूर्वी सैन्य दलातून स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. पुढील वर्षी मे महिन्यात ते पोलीस दलातून सेवानिवृत्त होणार होते. कर्ले यांच्या पश्चात पत्नी व दोन मुले असा परिवार असून त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.